lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ऋतुराज त्याच्या रूममध्ये बसलेला असतो तर रिषभ त्याची समजूत काढत त्याला म्हणत असतो की बाबा तुम्ही या सगळ्या गोष्टींचा जास्त विचार करू नका. आणि त्यांचं बोलणं सुरू असतानाच रुक्मिणी त्या ठिकाणी येते. रुक्मिणीला बघून ऋतुराज उभा राहतो तर रुक्मिणी त्याला म्हणत असते की ऋतुराज, मला माहिती आहे माझ्यामुळे आज तू खूप दुखावलाय, मात्र अरे तू जी चूक केली आहे त्याचे केवढे मोठे परिणाम झालेत हे कळतंय का तुला? आणि त्यावेळी रिषभ म्हणतो की काकू मला माहिती आहे बाबांकडून चूक झाली आहे, पण तू त्या शकुंतला देवींसमोर त्यांचा अपमान करायला नको होता. त्यावेळी रुक्मिणी म्हणते की रिषभ, माझ्याकडून चूक झाली, मात्र आज ऋतुराजमुळे त्या शकुंतलाने सगळ्या जगासमोर माझ्यावर उपकार केले. आत्तापर्यंत मी स्वाभिमानाने जगत आले आहे, मात्र त्या शकुंतलाने आज सगळ्यांसमोर माझा अपमान केला. आणि त्यावेळी ऋतुराज म्हणतो, वहिनी माझ्याकडून जे काही घडलं ते चुकून घडलं, मी खरंच मुद्दामहून त्या पेपरवर सह्या नव्हत्या केल्या. त्यावेळी रुक्मिणी म्हणते की अरे ऋतुराज, हे घर तुझ्या दादांनी बांधलं आहे, हे घर म्हणजे त्यांची शेवटची आठवण आहे, आशीर्वाद आहे आणि तू त्याच्या बाबतीत एवढा हलगर्जीपणा कसा काही करू शकतो? आणि त्यावेळी ऋतुराज पुन्हा एकदा रुक्मिणीची माफी मागतो आणि म्हणतो की माझ्याकडून पुन्हा कधीच अशी चूक होणार नाही. तर रुक्मिणी त्याला सांगते की यापुढे कोणत्याही पेपरवर सही करताना तो पेपर दहा वेळा वाच. त्यावर ऋतुराज म्हणतो हो वहिनी, आता यापुढे मी असा हलगर्जीपणा करणार नाही. आणि मग रुक्मिणी त्याला मोठ्या मनाने माफ करते आणि म्हणते की चला, तुमची सगळेजण बाहेर जेवण करण्यासाठी वाट बघत आहेत. आणि मग ती त्या दोघांना घेऊन बाहेर जाते. त्यानंतर सिंधू सगळ्यांना जेवण वाढत असते, तितक्यात रुक्मिणीला ठसका लागतो. राजश्री तिला पटकन पाणी देते आणि कप सिरपसुद्धा आणून देते. ते बघून राणी म्हणते की आई हे काय करताय तुम्ही, त्यांना ठसका लागलाय, खोकला नाही झाला. त्यावर राजश्री म्हणते की जेव्हा जेव्हा वहिनींना असा ठसका लागतो ना त्यानंतरच त्यांचा खोकला सुरू होतो, जर त्यांनी हे औषध घेतलं तर मग त्यांना कशाचाही त्रास होणार नाही. आणि ते ऐकून रुक्मिणी खुश होत म्हणते की राजश्री, मी तुला उगाच या घरची आदर्श सून म्हणत नाही, तुला प्रत्येकाच्या प्रत्येक गोष्टी माहीत असतात आणि म्हणूनच तू सगळ्यांची व्यवस्थितपणे काळजी घेऊ शकते. आणि मग तिने राजश्रीचं केलेलं कौतुक ऐकून सगळेच खुश होतात. आणि मग सिंधू हळूच राजश्रीला म्हणते की आई, आपण तुमच्या ॲडमिशनबद्दल आत्ताच सगळ्यांना सांगूयात. पण राजश्री घाबरून म्हणते की आत्ता नको. मात्र सिंधू तिला समजावते की हीच योग्य वेळ आहे. आणि मग त्यानंतर ती सगळ्यांना म्हणते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर रुक्मिणी म्हणते की जर खरंच महत्त्वाचं असेल तरच आत्ता बोल, नाही तर आपण उद्या बोलूयात.
त्यावर सिंधू म्हणते की काकू मला माहिती आहे सकाळपासून जे काही घडले त्यामुळे आपल्या सगळ्यांचाच मूड ऑफ आहे, पण आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ना त्यामुळे तुम्ही सर्वजण खुश व्हाल. आणि त्यावर रत्नाकर म्हणतो की सिंधू, सकाळी तू आणि राजश्री कुठेतरी बाहेर गेला होता आणि जेव्हा परत आलात तेव्हा राघवने तुमचं अभिनंदनही केलं, त्याचबद्दल काही बोलायचं आहे का तुला? आणि त्यावर सिंधू म्हणते हो बाबा. आणि मग ती सगळ्यांना सांगते की आजपासून आई त्यांचा नवीन प्रवास सुरू करत आहे. त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आहे, कॉलेजमध्ये ॲडमिशनही घेतलं आहे आणि उद्या त्यांच्या कॉलेजचा पहिला दिवस आहे. आणि ते ऐकून राघव रिषभला खूप आनंद होतो, मात्र इतर सगळ्यांचा तर चेहराच पडतो. ते सगळेच आश्चर्याने राजश्रीकडे बघत असतात. रत्नाकर म्हणतो की राजश्री कुठेही जाणार नाही, या वयात शिक्षण पूर्ण करण्याची काही गरज नाही. आणि ते ऐकून राजश्री सिंधूला तर धक्काच बसतो. सिंधू रत्नाकरला समजवण्याचा प्रयत्न करते पण तो काही ऐकून घेत नाही. रुक्मिणीसुद्धा म्हणत असते की राजश्री तुझ्या डोक्यात हे खूळ कोणी भरवलंय? आणि त्यावेळी राघव म्हणतो की काकू अगं हे काय बोलतेस तू, आईचं स्वप्न आहे, तिला तिचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, मग यात खूळ कोणी भरवलंय हा प्रश्नच येतो कुठून. मात्र रुक्मिणी त्याचं देखील काही ऐकून घेत नाही. रत्नाकर देखील खूप चिडलेला असतो आणि ते दोघेजण सगळ्यांसमोर राजश्रीला वाटेल तसं बोलतात. तर ऋतुराज हळूच रिषभला विचारत असतो की या राजश्री वहिनीला अचानक शिक्षण पूर्ण का करावंसं वाटतंय? तर रिषभ त्याला सांगतो की बाबा तुम्ही मध्ये काही बोलू नका, कारण जर कोणी तुमचा अपमान केला तर ते मी सहन करणार नाही. त्यामुळे ऋतुराज गप्प बसतो. तर राणी खूप चिडलेली असते आणि ती मनाशी म्हणत असते की हे सगळे प्रॉब्लेम्स फक्त सिंधूमुळे होत आहे, तिला हे लोक हाताला धरून घराबाहेर का काढत नाहीत काय माहीत. तर इकडे राजश्री खूप रडत असते. तर रुक्मिणी तिला म्हणत असते की आता रडून काय उपयोग, आधी तुला आमच्याशी बोलता आलं नाही का? तर रत्नाकर देखील म्हणत असतो की एवढा मोठा निर्णय घेताना तुला माझी आठवण आली नाही का? त्यावेळी सिंधू त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते पण काही उपयोग होत नाही आणि मग रत्नाकर न जेवताच तसाच निघून जातो. रुक्मिणीसुद्धा त्याच्या पाठोपाठ जाते आणि त्यामुळे सगळ्यांनाच वाईट वाटतं. राणी म्हणत असते की सिंधू आत्ता तू हा विषय सगळ्यांसमोर काढायलाच नको होता, पण राघव तिची बाजू घेत म्हणतो की सिंधूने कोणतीही चूक केलेली नाहीये, त्यामुळे राणी गप्प बसते. तर सिंधू राजश्रीला विचारत असते की आई तुम्ही का काही नाही बोललात?
तुम्ही तुमची बाजू मांडायला हवी होती. पण राजश्री रडतच म्हणत असते की सिंधू मला खूप भीती वाटते गं, तुला माहिती आहे ना यांचा स्वभाव, जर हे चिडलेले असले तर कोणाचंही काही ऐकून घेत नाही. मात्र राघव आणि सिंधू तिला सांगतात की तुम्ही बाबांसोबत नक्की बोला आणि त्यावर राजश्री हो म्हणते. त्यानंतर मग राघव सिंधू बोलत बसलेले असतात. सिंधू म्हणत असते की बाबा असं का वागतायत तेच मला कळत नाही, कारण जेव्हा मी या घरात आले तेव्हापासून त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत साथ दिली आहे, मला मदत केली आहे. मग जेव्हा आता आईंना त्यांची गरज आहे तर ते असं का करतायत, नक्की काय कारण असेल यामागे? त्यावर राघव म्हणतो की मलाही कळत नाहीये सिंधू, मुळात मला बाबांकडून अशी अपेक्षाच नव्हती. मला असं वाटलं होतं की ते आईला समजून घेतील, तिचं स्वप्न पूर्ण करायला साथ देतील, पण झालं काहीतरी वेगळंच. त्यावर सिंधू त्याला विचारते की आईबाबांचं नातं मी इथून जाण्याच्या आधीच ठीक झालं होतं ना? त्यावर राघव म्हणतो की हो सिंधू, आणि हे तू स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. त्यावर सिंधू म्हणते पण मग तरीही बाबा असं का वागतायत तेच मला कळत नाही. आणि ती रत्नाकरसोबत बोलण्याचा निर्णय घेते. पण राघव तिला सांगतो की आधी आईला बाबांसोबत बोलू दे आणि मग नंतर आपण बोलूयात. त्यावर ती हो म्हणते. तर दुसरीकडे रिषभ ऋतुराजला सांगत असतो की बाबा यापुढे तुम्ही घरातील कोणत्याही गोष्टीत लक्ष द्यायचं नाही आणि जर तुम्हाला मनातलं काही बोलायचं असेल ना तर ते तुम्ही माझ्यासोबत बोला किंवा रेश्मासोबत बोला, आम्ही तुमचं सगळं काही ऐकून घेऊ, पण जर इतरांनी तुमचा अपमान केला ना तर तो आम्ही सहन करणार नाही. आणि मग तितक्यात रेश्मासुद्धा तिथे येत हेच ऋतुराजला सांगते. तर ऋतुराज म्हणत असतो की कसं आहे ना, मी वहिनीला आई मानतो, त्यामुळे तिने केलेला प्रत्येक अपमान मी सहन करतो. त्यावेळी रिषभ म्हणतो की बाबा हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला, मात्र आजकाल काकू तुम्हाला ग्रँटेड धरायला लागली आहे, ती कधीही कोणासमोरही तुमचा अपमान करते आणि ते आम्हाला अजिबात आवडत नाही. तर रेश्मा म्हणत असते की काकूंसाठी फक्त रत्नाकर काका, त्यांची फॅमिली आणि ती राणी वहिनी महत्त्वाची आहे, आपण नाही. आपण या घरासाठी कितीही काही केलं ना तरी त्या आपल्याला फक्त नावच ठेवणार. त्यावेळी रिषभ म्हणतो की रेश्मा असं नाही आहे, रत्नाकर काका आणि काकूसुद्धा राजश्री काकूला किती बोलतात हे बघितलं ना. त्यावर रेश्मा म्हणते हो, म्हणूनच मी इथे निघून आली आहे, पण मला कळत नाही राजश्री काकूंना आत्ता या वयात शिक्षण का घ्यायचं आहे. आणि त्यावेळी रिषभ राजश्रीची बाजू घेत म्हणतो की शिक्षण पूर्ण करणं हे काकूचं स्वप्न आहे, यात काही चुकीचं नाही आहे. मात्र रेश्मा म्हणत असते की आपण या सगळ्यामध्ये अजिबात पडायचं नाही. आणि त्यावेळी ऋतुराज म्हणतो की मला देखील रेश्माचं म्हणणं पटत आहे. आणि मग तो असंही म्हणतो की आत्तापर्यंत आपण या पेढीसाठी खूप काही केलं, मात्र आपल्याला त्या बदल्यात काही मिळालं नाही. त्याउलट वहिनी मला सतत कामचुकार म्हणत असते. आणि मग तो रिषभला सांगतो की आपण शकुंतला देवींनी दिलेली ऑफर स्वीकारू. आणि ते ऐकून रिषभला तर आश्चर्यच वाटते.
तो म्हणतो की बाबा हे काय बोलताय तुम्ही, मात्र ऋतुराज काही ऐकून घेत नाही. रेश्मासुद्धा त्याची साथ देत म्हणते की जर आपलं दुकान असेल तर त्यामधून मिळणारा सगळा प्रॉफिटही आपला असेल. आणि त्या तिघांचं याच विषयावर बोलणं सुरू असतानाच रिषभला शकुंतला देवींचा कॉल येतो. तो कॉल रिसीव्ह करतो आणि स्पीकरवर ठेवतो. तर शकुंतला देवी विचारत असतात की रिषभराव तुम्ही आणि तुमचे वडील कसे आहात? त्यावर रिषभ म्हणतो की आम्ही ठीक आहोत, पण तुम्ही इतक्या उशिरा का फोन केला आहे? आणि त्यावर शकुंतला नाटक करत म्हणते की काही नाही, मी सहजच फोन केला तुमची चौकशी करण्यासाठी, कारण मगाशी आमदारीनबाईंनी तुमच्या वडिलांना खूप सुनावलं होतं ना, त्यांना वाईट वाटलं असेल म्हणून मी चौकशी करण्यासाठी फोन केला. मात्र रिषभ तिला सांगतो की या सगळ्या आमच्या घरातील गोष्टी आहेत, तुम्ही यात पडू नका, ते मला अजिबात आवडणार नाही. तर शकुंतला ती आता किती बदलली आहे आणि तिला यांची किती काळजी वाटत आहे हे दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करत म्हणत असते की माणूस परिस्थितीनुसार वागतो, त्यामुळे तो लगेच कसा आहे हे ठरवून मोकळं व्हायचं नसतं. गेल्या वेळी आमच्या मुलाच्या लग्नाचा विषय होता म्हणून आम्ही चिडलो होतो, पण आता आमचा राग गेला आहे. आता काही झालं तरी तुम्ही आमचे संबंधी आहात आणि जर तुम्हाला कशाची मदत हवी असेल तर ती मदत करणं आमचं कर्तव्यच आहे. आणि त्यावेळी रिषभ म्हणतो की मला तुमचं प्रपोजल मान्य नाही आहे. आणि त्यावेळी शकुंतला म्हणते की मी तर बिझनेसचा विषयसुद्धा काढला नाही, पण जर आता तुम्ही विषय काढलाच आहे तर सांगते, तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, शांतपणे विचार करा आणि मगच आम्हाला कळवा, कारण आम्ही बिझनेस आणि नातीगोती एकत्र करत नाही. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घ्या. आणि तिचं ते बोलणं ऐकून रिषभ फोन कट करतो. तर रेश्मा आणि ऋतुराज म्हणत असतात की आपण ही ऑफर स्वीकारायला हवी. तर रिषभ वैतागून म्हणतो की उद्याच मी या सगळ्याचा शेवट करतो आणि तो तेथून निघून जातो. दुसरीकडे राजश्री रत्नाकरसोबत बोलायला जाते. ती त्यांची जुनी पत्र त्याला दाखवत म्हणते की बघा, यात तुम्ही स्वतः लिहिलं होतं की मी तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा असेल, मग आत्ताच तुम्ही असे का वागताय? पण रत्नाकर काही समजून घेत नाही. तितक्यात राघव सिंधू त्या ठिकाणी येतात. ते दोघेही रत्नाकरला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण रत्नाकर तर खूपच चिडतो आणि रागातच तेथून निघून जातो. त्यामुळे राजश्री रडू लागते. राघव म्हणतो की आई रडू नको, मी बाबांशी बोलतो. पण सिंधू त्याला थांबवत म्हणते की ही लढाई आईंची आहे, त्यामुळे ती त्यांनाच लढावी लागणार आहे. आईंना बाबांसोबत बोलू द्या. आणि मग त्यामुळे राघव गप्प बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधूने रुक्मिणीच्या कार्यकर्त्यांना सांगितलेले असते की रुक्मिणीने तिच्या जाऊबाईंचं कॉलेजमध्ये ॲडमिशन करून दिलं आहे. त्यामुळे ते कार्यकर्ते खुश होत रुक्मिणीचा सत्कार करण्यासाठी घरी येतात, तिचं खूप कौतुक करतात. मात्र रुक्मिणीला कळतं की हा सगळा सिंधू राघवचाच डाव आहे. तर दुसरीकडे रिषभ शकुंतलाला भेटण्यासाठी जातो आणि तिची ऑफर ॲक्सेप्टही करतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.